संजय घोडावत इन्स्टिट्यूट, अतिग्रे येथील Department of Short Term Courses अंतर्गत चालणाऱ्या महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मान्यताप्राप्त Advanced Diploma in Industrial Safety Batch दोन हजार चोवीस पंचवीसचा निरोप समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी पुष्पगुच्छ देत विद्यार्थ्यांना अ, पुष्पगुच्छ देत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात इंडस्ट्रीयल सेफ्टीचं महत्त्व अधोरेखित केलं आणि सेफ्टी ऑफिसरवर असलेल्या जबाबदाऱ्यांचं भान ठेवण्याचं आवाहन केलं. यावेळी संजय घोडावत इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी, संजय घोडावत विद्यापीठाचे कुलसचिव doctor Vivek Kayande, Department of Short Term Courses विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोगे, पॉलिटेक्निक प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक प्रशांत पाटील, प्राध्यापक सुजित मोहिते, कोर्सेसचे सर्व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विभाग प्रमुख प्राध्यापक अजय कोगे यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात Advanced Diploma in Industrial Safety म्हणजेच ए I D S या कोर्सचं महत्त्व आणि उपयुक्तता सांगून इंडस्ट्रीयल क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस हा कोर्स उपयुक्त असून आपल्या करिअरमध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देणारा आहे. या शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी केलेल्या ऑन जॉब ट्रेनिंग कार्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. काही विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शैक्षणिक सुविधा, अभ्यासक्रम आणि प्रशिक्षणाबाबत समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाचं नियोजन विद्यार्थी प्रशांत पांचाळ, सात्विक शिंदे, सूत्रसंचालन दिग्विजय कोपर्डेकर, आभार प्रदर्शन ओमकार पाटील यांनी केलं. इंडस्ट्रीयल सेफ्टी ऑफिसर या पदावर काम करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.